काय
अरे चुना.
अरे अरे शान्या, एवढ्या वयात जर चुना शोधायला लागला तर पुढच्या वेळी पाट्या फोडशील.
मग वेडा कुठला काय पण सांगतोय, मग काय पण सांगतोय,
अरे चुना नाही रे मूर्खा, अरे तो गाईच्या पायाच्या खुणा शोधतोय.
काय म्हणतोस का?
हा वेड्या, चुना काय चुना, आणि मन मला घाबरला ना
म्हणजे असं बोल. ए काय पण काय म्हणतो, मी विमल वगैरे काय खात नाही.
नाही काय?
मग का रे का
आणि खाऊ पण नको. वेड्या, ज्यांनी इमल हल असं हलवून खाल्ली ना त्यांना भात पण आता हलवून खायला लागतोय.
का म्हणतोस?
हा, अरे तोंडात बोटच आहेत नाही त्यांच्या.
होय का?
म्हणून चांगलं म्हणून सांगतोय तुला.
अरे मला माहित नाही म्हणून विचारतो मी.
हा ते
बरं मी काय म्हणतो, हे काय गळ्यात घालवलाय का?
हे वेड्या, हात लावू नको त्याला.
काय झालं का?
अरे उगाच नाही बांधी का काय येड लागले का लोकांना बांधायला?
अरे पण काय हे कसला दिवस आहे?
हा दिवस कसला आहे वेड्या, अमावस्या नाही.
हा मग
अरे अमावस्याला हा लिंब मिरच्या बाजून बाहेर पडला तरच, जर बांधलंच नाही ना भूत जागोजागी झपटवतात येड्या.
हा हा म्हणतोस काय?
येडा काय? मला गावात एका परवा सांगितला, अमावस्या बाहेर पडू नका, भूत जालीम झाले, वाटवाट झपटवतात.
काय काय म्हणतो? हा
हा म्हणून मी म्हटलं हे पण बरं आहे, चार दिवस तुला आराम करीन म्हणून आईला सांगितलं घरी जाऊन.
काय सांगितलं?
बोलू मला अमावस्याला बाहेर पाठवू नका, भूता झपाटतात.
हा का रे?
आमची आई पण अडाणी, भावा जाऊ नको हा, अरे भगत शोधतो गो.
हा बरोबर आहे.
मग मी पण तेवढाच अंदाज घेतला आणि चार दिवस चांगली सुट्टी घेतली, पण आयडिया केली आणि चुलनात गेली.
हा बरं
आयडिया चुलनात गेली.
कुठे गेली? अरे चुलीत गेली बोल.
अरे ती कुठं का गेली ना, पण गेली ना.
हा मग काय झालं?
अरे वेड्या, मी आयडिया केली आणि आता प्रत्येक अमावस्याला मला ह घालून फिरायला लागते.
काय म्हणतोस काय?
अरे वेडा काय?
म्हणजे
अरे कसं आहे, पूर्वी लोक ही कशाला बांधायची सांग?
कशाला बांधायचे?
सायकलला बांधायचे, सायकलला.
हा हो बरोबर.
लिंबू मिरच्या बिब्बा का बांधायचे?
का बांधायचे?
अरे पूर्वी सायकल चालवणारा माणूस आता लांब पल्ल्याला निघाला, समजा चालवता चालवता त्याला मधील ताण लागली, पाण्याची कुठंच सोय नसेल, तो माणूस काय करायचा?
हा मग हा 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 मग काय करायचं?
यातलं अर्ध लिंबू कापायचा, तोंडात पिळायचा, तेवढीच ताण भागायची आणि माणूस पुढे जायचा. म्हणून हा लिंबू सायकलला बांधायचा.
काय म्हणतोस काय?
मग
हे बरोबर आहे, पण हे मिरची कशासाठी?
मिरच्या वेड्या त्याचा पण फायदा होता त्यांना.
कसला फायदा?
सायकलने जाणारा माणूस आता भाकरी घेऊन गेलाय, भाजी कुठे भेटली नाही तर तो काय करील?
हा काय करेल?
अरे या मिरच्याचा ठेचा करायचा आणि तो भाकरी बरोबर खायचा, म्हणून ते सायकलला बांधून न्यायचा.
हा म्हणतो बरोबर आहे रे, पण मी म्हणतो लिंबू मिरचीचा बरोबर आहे, हा बिब्बा कशासाठी खाली?
बिब्बा वेड्या टेकायला.
हे काय पण काय?
अरे चुकून एखाद्या हा तेच झाला आणि पायाला जखम झाली, वरनं बिब्बा टेकलास ना, पायाची जखम जागेवर बरी झाली पाहिजे.
हा मग हा
अरे पूर्वीचे लोक काय येडे होते काय सायकलला बांधून न्यायचे?
फायदा आहे रे याचा सगळा.
फायदा आहे, पण आताची लोक येडी आहे.
काय
पूर्वीचा येडं नव्हतं, आताच येडे. पाच लाखाची गाडी घेणार आणि त्याला तीन तीन रुपयाचा लिंबू बांधणार, म्हणजे केवढा विश्वास तो लिंबावर.
होय बरोबर आहे. मग
खरं तू मला सांग, लिंबावर जर एवढा लोकांचा विश्वास होता, लिंबामुळे एवढा झाला असतं तर लिंबू विकणारा भिकारी झाला असता काय? तो सावकार झाला असता ना. तो मारायला कशाला तीन रुपयाला दोन, तीन रुपयाला दोन विकला असता काय?
बरोबर आहे, बरोबर आहे. मी काय म्हणतो, हे तुझं बरोबर आहे रे सगळं.
आपण
हे तू विकलं तरी
हा एवढाच कमी आहे म्हणजे गावागावात आधीच भगत कमी आहे, त्याच्यात तू आणखी एक वाढशील.
का? अरे पण विचारलं रे, फायदा आहे म्हणून विचारलं.
अरे फायदा म्हणजे त्याच्यावर लिहिलेलं काय सांग,
काय बुरी नजर वाले जरा मुख आला.
माणसाचं तोंडच काढाय त्याला हा लिंबू काय करील?
बरोबर आहे,
त्या माणूस माणसाची चांगला नाही त्याला ह्या लिंबाचा काय परिणाम होणार आहे काय?
बरोबर आहे रे.
म्हणून त्या ह्यातल्या धंद्याला तू लागू नको.
नाही नाही नाही,
पण मी हे आपलं तुला दाखवायला आणतोय.
हा म्हणजे फायदा सांगितला तू.
हा पण ते आम्हाला कशाला बोलवलं ते सांगितलंच नाही तू.
का बोला म्हणजे तुम्हाला माहित नाही?
आता माहिती असतं तर विचारलं असतं काय?
हे बघ, सोळा सहस्र एकशे आठ गोपिका थाट माट करून मथुरेचा घाट काढत आहे.
हा होय,
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आपण.
अडव अडव, तुला अडवण्याशिवाय दुसरं काय येत आहे?
अरे रस्ता अडवायचा कुठं आपण?
सर्व मेले शेजाऱ्याच्या कुंपण घातला, तिथं वाट अडवला. बायका तिकडं पाण्याला जातात, त्यांची वाट अडवला. अरे जिथं जिथं आडवा मेले आडवा होतो.
अरे आडवा
तुला अडवायचं आहे ना आता पाणी अडव, त्याला लोकांना फायदा होतो.
अरे आपण गवळणी का अडवायचे ते तुला ऐकून तर घेशील की नाही?
सांग ना
अरे आपल्या गोकुळाचं देवदूत मथुरेला जाऊ द्यायचं नाही.
मग. हा मेला पहिलं सांगता येत नाही का तुला?
अरे तू ऐकून घेशील ना.
तू नुसतं पहिला अडवायच्या वार्ता करतो. अरे असं कसं? आम्ही पण आता समजतं आम्हाला, आम्ही विचारणार ना का अडवायचे, नाहीतर नुसतं दादा चल म्हटलं काठी घेऊन निघाला मारायला.
मग तसं नाही करायचं. गोकुळाचं देवदूत मथुरेला जाऊ द्यायचं नाही.
हा हा म्हणजे गवळी नाही कुठं हे आम्हाला एक चीप पाखरू नाही येताना दिसलं.
म्हणजे गवळी पाहिले ना तुम्ही? अरे ठीक आहे, माझ्या मागून आम्ही दाखवतो तुम्हाला.
कोण असं? हा मी हसलो, मी हा हसलो.
काय का काय झालं
हे अख्खा इतकी उकू हे हसणार.
म्हणजे?
हा माझा खोकला आहे आणि तो पण सुका सुका
मेल्या असला कसला? अरे कसला हा खोकला तुला?
सुका खोकला आहे, सुका.
काम कर, उपचार करून घे, नाहीतर भलतच होऊन जाईल ना काहीतरी.
नाही नाही मला काय होत त्याचं काय झालंय?
आणि मेल्या काय
तरी बायका वाढल्या ना, बायका वाढल्या बायका.
काय झालं? अरे मेल्या, लोकांना पोरी भेटत नाही म्हणून म्हणून भटकतायत पोरं, आणि तो म्हणतो बायका वाढल्या.
अगं बायका म्हणजे ह्या असल्या बायका ना, बायका या
अरे मेल्या, पण बाईक बोलते
एक गेली तर काय म्हणशील आणि दहा बारा गेले तर काय म्हणशील?
बाई बायका.
हा या वाढल्या ना तर त्यांनी मेलेली एवढं सायलेन्सर मागं लावलेला, हा दूर माग, त्याच्यामुळे माझ्या घशाला ना सुका खोकला.
काय म्हणतोस काय?
हम्म
अरे उपचार कर आणि कुणाच्या जवळ जाऊ नको ना.
नाही नाही मी कुणाच्या जवळ जात नाही, पण तू माझ्या जवळ येऊ नको. काय काय आहे, मी हा खोकला सहन तरी करतोय, पण तुझी पुडी बघता चार दिवस नाही काढायची. होय, मी आपला कसा तरी कुठून पासून काढतोय हो दिवस, काढल्या बिडल्या मोडल्या तरी खोकतोय. ही बाई बघितलं मला वाटतं चार दिवस हाडात असेल तुला. होय,
अरे वेळा काय पण काय सांगतो त्यांना.
काय पण काय म्हणजे पटवलंय ना
अरे पण तू हसलास आणि खोकला सांगतोय.
हसलो म्हणजे नाही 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 नेत्रमली बायकाने घातलं धोतर.
हा
पुढे धोतर घातलं?
ते
काय रे मेल्या, तुला काय मस्ती आली
नाही, मला नाही मस्ती आली नाही, ते त्याला सांगितलं ते धोतर.
काय? हे धोतर दिसतंय तुला?
धोतर नाही, मी मागणं तेवढं बघितलं, म्हटलं कोण हरिपाठाला चालल्या का काय धोतरा लावून.
मेल्या साडी आहे ही साडी. मेल्या साडी आहे ही.
तुम्ही नऊवारी साडी लावून आले हो तुम्ही.
हा मग काय
नाही, ह्यातल्या हल्ली दिसत नाही ना म्हणून म्हटलं.
काय?
त्यातल्या हल्ली लग्नापुरत्याच पोरी काय लावून येतील एवढ्या टुमकट टुमकट टुमकट.
हा
लग्नाच्या दुसऱ्या दिवशी तिच्या घरातून जागी जागी एवढा बाहेर.
हा म्हणजे
मग मी काय म्हणतो, त्यापेक्षा मग पाच दहा हजाराचा गाऊनच घ्यायचा ना, त्याला मागं पिसं लावायची आणि नवरी सीमावरनं सोडायची.
ते लग्नाच्या वेळेस पण मेल्या आली ती स्टाईल आहे.
हा, काय वाटेल नाही. होय होय होय, स्टाईल म्हणजे काय कमी स्टाईल काय पोरीच्या?
हा मग
तर धागा पण सोडली, हल्ली पॅन्टी घालायला लागले नाही काय?
का रे, घालू दे तुला, मग काय झालं?
घालू दे बाप्यांच्या पॅन्टी केवढ्या भारी झाल्या माहिती काय तुला? घालू दे सांगते. आणि मेलेले काय दिवस चांगल्या पण घातली नो, काय दिवसात इतकी अवदत आली तर इकडं पाटलेल्या तिकडं पाटलेल्या,
अरे मेल्या ती डिझाईन असते.
कुठं इथं ढोकरावर पाटलेली डिझाईन नाही ती, त्याचा लय उद्देश मोठा आहे, मेंदूला हवा लागायला पाहिजे ना म्हणून.
हा मग मग काय रे? अरे मूर्खा, गुडघ्यात मेंदू असतो.
येडी नाही अगं, जे चांगले कपडे घालतात त्यांचा डोक्यात असतो, आणि जे असं फाटलेले घालतात त्यांचा इथंच असतो. म्हणून त्या हवा लागायला पाहिजे म्हणून इथं फाटलेली आहे.
काय म्हणतोस काय?
हा मग
चांगली गोष्ट आहे.
तू घालू नको पण हा तुझ्या डोक्यात आहे मी.
का रे, माझ्या डोक्यातच आहे.
होय होय, नाही तर फाटलेली घालती आणि गुडघ्यात घेशील घाले नको तर या
पण काय सांगतो त्यांना?
नाही नाही, तू बाकी आहे ना, तू तुझ्या डोक्यातच आहे, तुला डबल असेल.
काय आलं? काय
एवढं जो कपडे घातलेस ना या गरमीत ना, याच्यावरून वाटतं तुला डबल मेंदू असेल.
अरे वेडा, व्यवस्थित राहिलं पाहिजे ना आपला. बरं मी काय म्हणतो, गवळणी पाहिल्या
पाहिल्या म्हणजे पाहिल्या म्हणजे
पाहिल्यास ना, त्यामध्ये एक म्हातारे.
अरे तुझं पुसलं तोंड नाही का?
का काय झालं?
तुला पहिलं सांगता येत नाही काय बा त्याच्यात एक म्हातारी येतो, एक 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 सांगतोस ते.
अरे गवळणी पाहिले, त्याच्यामध्ये एक म्हातारी आहे.
हा, तिला काय विचारू?
त्यांना जाऊन असं विचार का, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
एवढाच ना, म्हातारीला विचारू ना.
हा, म्हातारीलाच विचार
अरे माझी नजर तशी बारीक आहे, लगेच ओळखतो.
है ना, लवकर जा विचारून ये.
काय नाही, काय झालं?
मावशी,
आईला म्हातारे म्हणतो कुणाला?
ए, ए, अगं, काय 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 म्हणली तू?
अरे हिला काय म्हातारे म्हणतो तू?
आता हिला म्हातारी नाही तर काय तरणी म्हणू?
मेल्या, तुला देवाने दोन डोळे दिले ना?
अरे डोळे दिले ना काय नुसत्या गोट्या भरलेल्या? काय काय ह्यांचे?
म्हातारी, माझ्या मुलीला म्हातारी म्हणतोस तू?
बघा मग ह्यांचे तू
नाही कमी दिसत नाही तुला?
कोण?
माझी मुलगी आहे ती.
ही ही तुझी अगो काय ही पोर आहे?
म्हणजे काय?
अगं मी म्हटलं ही सत्तर ऐंशी वर्षाची म्हातारी आपली नेत आहे बाबा. कुठं ते जमले खाली चालले?
अरे मेल्या, ती वयानं लहान आहे म्हणून ती उंचीने छोटी आहे.
होय का? मग मग मी मी म्हटलं म्हातारी आहे. आणि तू कोण आहे?
मी म्हातारी आहे. का? काय झालं?
मी म्हटलं कोण धारण उभा का काय म्हणजे?
तीच म्हातारी आहे.
तू म्हातारी? त्याला कुठल्या आणलं तुला म्हातारी म्हणून?
काय
मग काय ना अगं पोरी आणले कुठल्या कुठं चालल्या आणि तू म्हातारी कुठं चालली?
काय झालं?
मी म्हटलं तू तरुण पोरगी आहेस का काय?
मेल्या, मी म्हातारी आहे.
नाही, म्हातारी आहे ती माहिती आहे, कसली चिकणी दिसते तू.
मग काय?
फक्त गाल तेवढा आतमध्ये गेले. होय, नाहीतर सगळे बाई चिकणी आहे का?
अरे मेल्या, आमच्या खानदानी उंचीला लोक मोठी आहे.
हम्म, फक्त गालाकडनं गेले, त्याच्या बाकी तू चिकणीच आहे.
म्हणजे काय? म्हणतो तू गालाला काय करणार आहे?
नाही मी काय वाढणार नाही म्हणा, आपलं सांगितलं.
मेला सांगशील तर मी काय म्हणते,
मग कामाचा त्रास असेल तुला.
कामाचा त्रास म्हणजे
हम्म, कामाचा त्रास म्हणजे बघा हाड शिल्लक नाही ठेवला पाहिजे.
काम करून करून तुमच्यासारखं रिकाम टेकडी खात नाही मी.
सरदार गालावर भरपूर काम आहे बहुतेक, तर लगेच आतमध्ये गेले.
का? तर मेल्या मेहनतीमुळे झाले ते.
आता तेच मेहनत गालावर लय आहे.
मग आणि माझ्या मुलीला म्हातारी म्हणतो.
म्हातारे मग मी म्हटलं हे म्हातारे म्हणजे तू तू लयच उंच ग. म्हणजे मला वाटतं काय दिवसानं आहे ना ढगबीग फोडशील तू वरती.
अरे मेल्या, उंचीला मोठी म्हणजे काय झालं? माझे आजोबा होते की नाही, ते लई जुने आहेत लोक.
हा होय ना, माझ्या आहेत ना परवाच विकत आणले बाजारात आजोबा.
आजोबा लई जुने आहेत लोक. मेल्या तसं नाही रे,
अगं मेलीस आजोबा आता जुन्यातला असेल ना तर काय नवीन आणतात विकत लोक?
जुन्यातले म्हणजे जुन्या विचाराचे, जुन्या विचाराचे ना.
हा
तेव्हा ते कसं मी लहान असताना एकदम लहान होती ना,
ए त्या बांधाचा दगड आणतात. आता लहान असताना बाई लहानच असणार ना.
उंचीला उंचीला एकदम लहान.
हा
तर माझे आजोबा काय म्हणायला लागले, आता काय नातीची माझ्या उंची वाढत नाही.
काय म्हणाले? हो हो
मग दिवस दिवशी ग्रहण बघितलं त्याने, ग्रहण बघितलं आणि गावाला जेवण घातलं.
हा मग त्यानं तुझी उंची वाढली.
जेवण घातलं आणि उंचीला हे वाढलं.
हा
त्याने काय ग्रहणात नाही का, पहिल्या तर लोक का म्हणायचे ग्रहणात त्या दिवशी वाढल्यानंतर उंची वाढते.
होय काय?
गाव आलेलं जेवायला.
आणि तुला त्या दिवशी ओढली गावाला वडलं तेव्हा एवढी वाढली.
हा
त्याला पण आम्ही अमावस्येच्या दिवशी वडलेला, पण तो इकडे नाही वडली, लोकांनी असा वडली त्याला, त्याच्यामुळे ते पोट वाढले. म्हणजे परिणाम उलटा झाला.
चरबी सुटते. आणि त्याचा गैरफायदा काय झाला माझ्या उंचीचा?
काय कोण देणार एवढ्या बाईला नवरा?
मला नवरा मिळेल नाही नाही, जो तो यायचा बघायला,
अगं हल्ली सगळं टारगा पाड्या झालेले.
जो तो यायचा बघायला, पण येताना असं बघत यायचं ना, त्याच्यामुळे मी पण मला पण सुधारायचं नाही.
हा हा होय होय, तुला असं बघायला लागत असेल.
येऊ का?
येऊ नको रे इकडे, मसाला मारून लगेच निघाली.
काय
आम्ही तुला ते सगळं जाऊ दे, मी तुला असं विचारतो, तू आलीस कुठनी आणि जाणार कुणीकडनी?
काय रे, काय बोलतोय?
अगं आलीस कुठनी आणि जाणार कुणीकडनी?
तुझी कडणी मोडून टाकेल ना मी आता. अरे मेल्या, काय ते नीट बोल.
त्याच्याकडनी मोडू नको, तुझ्या बरगड्या तोडील मी.
काय
हा, आलीस कुठनी आणि जाणार कुणीकडनी?
काय रे, हा काय बोलतोय?
तू आलीस कुठून आणि जाणार? हा, हिला कुठनी आणली? हिला समजतंय, ही म्हातारी आहे ना, ती हीच डाबीच आहे.
म्हणजे आलेल्या कुठून आणि जाणार कुठे? अरे आम्ही गोकुळातून आले आणि मथुरेच्या बाजारी जातो.
अगं जावा ना.
जावा ना.
हे बाबा, हे अरे म्हातारीला उलटी करशील जागेवर.
जाणार म्हणजे मला घाबरणार नाही कोण.
नाही नाही, आम्हाला घाबरू नको, मी जात म्हटलं ना, घाबरतेस कशाला आम्हाला? अरे बाबा, बाईच्या नादाला लागू नको, पन्नास टक्के आरक्षण जागेवर सोडतील तुला.
मग आपल्याला किती आहे
तुला कायच नाही.
काय
घरी गेला. अरे विचार ना सोडतो काय म्हणजे नाही नाही, तुला कळलंच नसेल.
काय म्हणला? काय सांगितलं काय त्यांनी? अरे पण सांगितलं काय सांगायला पाहिजे.
लांब उभा ना तिकडं, तो ह्याला ऐकायला गेले काय?
अरे
तुझं कसं आहे माहिती का, जुन्यातलं गावकर असायचं ना, म्हणजे अख्ख्या रात मिटिंग करणार, पण शेवटला मी गावकर आहे म्हणून काय विषय आहे रे, तसं तुझं आहे म्हणजे शेरभर वाले घे, पण मला गावकर म्हण. तसं आहे सगळं ऐकायला तरी पण मला सांग.
अरे वेडा तसं, अरे तसं नाही रे. मी काय म्हणतो, मी तुम्हाला काम सांगितलं ना, ते तुम्ही काय केलं ते मला पाहायचं आहे.
हा, तुला आता इंग्लिश मध्ये सांगतो.
काय म्हणतो?
हा हा, त्या खुरखुरात आल्या.
इंग्लिश मध्ये सांगतो. हा सांग सांग.
अरे बुवा, इंग्लिशला जोरच लावायला लागतो.
हा हा जोर लावून बोलतोय.
त्या खुरखुरात आल्या आणि पत्र्यांच्या बाजाराला
कुठे झाला?
पत्र्यांच्या बाजारात.
काय वेड्या पत्र्याच्या पत्र्याच्या करतोय?
No Mathura, you know Mathura, Mathur, Mathur बैल, बैलगाडा शर्यत.
हा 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 हा.
हा हा, तेवढं कळलं. तिथं गाडी हलवायला असतोस ना तू.
अरे मथुर बैल, हा त्याचं काय झालं?
अरे काय खुला झाला का रे?
हा काय झालं?
अरे मथुर.
बाजाराला.
काय बोलतोस ते मला काय कळत नाही. मीच विचारतो जाऊन.
आज आम्हा तुझ्या कोंबड्याला उजडू दे.
अरे वेड्या, तसं काय, मीच विचारतो.
जा जा, तू विचार.
ए मावशी, अशी कुठे
काय रे, काय झालं?
काय झालं म्हणजे तुम्ही आलात कुठून, जाणार कुठे?
अरे आता याला सांगितलं ना.
काय काय सांगितलं त्याला पण सांग.
मला सुद्धा सांगावं लागेल.
अरे हा कोण आहे?
गावकर आहे तो.
ए काय पण काय सांगू नको.
हा सांगायला नको याला.
म्हणूनच ना ऐक ऐकायला कमी येतो वाटतं.
हा
अरे आम्ही गोकुळातून आले आणि मथुरेच्या बाजारी जाणार.
असं नाही, मथुरेच्या बाहेर काय रस्ता प्रतिबंध आहे.
हो मग का रे, काय झालं रस्त्याला?
कार्य म्हणजे कार्य म्हणजे काय? या हायवेचं काम कोणी घेतलं नाही?
तुम्ही
आम्ही गेले गेले चार वर्ष रस्ता बनवत आहे. सा पूल बांधली नाही तेव्हा ढाकारला खाली. आणि सकाळ धरून कॅमेरा धरून जातो काय रस्त्यावर. काय मेल्यांची लेवल गाडी नेली तर बोला इकडे काम करणं तुमचं काम नाही.
मग तुम्ही काम घेतलं आता.
म्हणजे अगं असंच नाही, दहा गाडी चोपणी घेऊन तयार आहे, दहा बायका शनकोला घेऊन तयार आहे.
अरे मेल्या, येणारा रस्ते होतात, रस्ते डांबराचे असतात, डांबराचे.
हल्लीचे रस्ते डांबरात आहे. मी याला डांबर टाकणार रस्त्याला.
मग
खाली डांबर टाकली तर वरनं खडी टाकल्यावर खडी विचार करते शिवू का नको, शिवू का नको. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरचे पोटा नुसती वाढत निघाली. रस्त्याला खड्डा आहेत तर आहे.
काय रे, खरं आहे?
अगं मावशी, तसं काय नाही, आम्ही गोकुळाचं दैदूत मथुरेला जाऊ देणार
मग
हा
नाही.
अरे पण का
हा म्हणजे
का म्हणजे दर देणार का आम्हाला स्वतःला?
अरे सोड सोड दराचं सोड. दर देणार म्हणजे आजपर्यंत आम्ही कुणाला दिला तो तुला देऊ, तुला देऊ.
मेल्या, आम्हाला का भिकेला होतो का?
हा अबा घे.
अरे पण हे सगळं तुम्ही करताय कशासाठी?
कशासाठी म्हणजे कशासाठी?
कशासाठी करताय?
अगं गोकुळाचा दही दूध मथुरेला न्यायचं नाही.
अरे पण तुमच्याकडे काय कायदा वगैरे असेल?
काय ते शिवाय का आम्ही सांग रे कायदा.
ऐकून घे.
हुकुम आहे कृष्ण देवांचा, हुकुम आहे कृष्ण देवांचा, तुम्ही आज्ञा त्यांची पाळायची. सांगतो मी राधे ग, हो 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 हो, सांगतो मी राधे ग, तू वाट नाही चालायची. सांगतो मी राधे ग, तू वाट नाही चालायची.
नको सांगू मला, नको सांगू मला, बाई हिंमत चालायची. नको सांगू मला, नको सांगू मला, बाई हिंमत चालायची.
सांगतो मी राधे ग, तू वाट नाही चालायची. सांगतो मी राधे ग, तू वाट नाही चालायची. कायदा आहे हा पेंद्या सुदामाचा, तोरा सांगू नको कंस मामाचा. सांगू नको कंस मामाचा, तोरा सांगू नको कंस मामाचा. कायदा आहे हा पेंद्या सुदामाचा, तोरा सांगू नको कंस मामाचा. नको कंस मामाचा, तोरा सांगू नको कंस मामाचा. समजून घे तू मावशी बाई, समजून घे तू मावशी बाई, आमची ताकद नाही तोलायची. सांगतो मी राधी ग, हो हो, हो, हो. सांगतो मी राधी ग, तू वाट नाही चालायची. सांगतो मी राधी ग, तू वाट नाही चालायची. सांगतो मी राधे ग, तू वाट नाही चालायची. सांगतो मी राधे ग, तू वाट नाही चालायची.
म्हातारे पटला की नाही?
अरे कायदा पटला, पण तुम्ही कोण?
आम्ही कोण म्हणजे? अगं, आम्ही तीन. हे काय, एक दोन तीन.
अरे मेल्या, ती तिथे दिसतंय मला, पण तुमची नावं काय?
अरे आपली ओळख सांगायची ना, त्यांना आपल्याला ओळखलंच नाहीये.
हा मग सांग ना. हा, अरे हमरे तो नहीं बोल क्या?
आता बरा होता.
हमरे तो नहीं बोल क्या? हम गाड़ी चलाते हैं, दगड़ी के पाटी लगते हैं. अरे वेळा काय पण काय सांगतो?
कुठली भाषा बोलतोय ती आता?
नाही, तिला समजायला पाहिजे ना. ती म्हातारी लय डॅमेज आहे, तिला सगळं माहिती असतं.
काय झालं का नेमकं?
काय झालं काय म्हणजे?
सांग रे, ओळख सांग.
हो, कोण म्हणजे? आम्ही कृष्णदेवांचे सवंगडी.
हो.
मी पेन हा पेंद्या, हा वाकरानी, मी सुद्धा.
हा.
हा, मग तुमचं सगळं काय झालं?
तुला काय झालं म्हणजे?
नाही नाही, अजून काय बाकी आहे?
अजून थोडासा कायदा बाकी आहे.
सांगून टाकाय.
कृष्णदेवांच्या हुकमानं आणि आमच्या कायद्यानं या ठिकाणी थोडा वेळ तरी बसावं लागेल.
हा.
आम्ही कायद्याला किंवा हुकमाला बसणार नाही, आम्ही जमले म्हणून बसलो.
हा,
अगं कशी का बसत ना बघ. अरे उगाच नाटकं करते रे म्हातारी.
घाबरले ती.
अरे घाबरले, पण आता दाखवणार कसं?
बरं ठीक आहे, मी काय म्हणतो, आता गवळणी व्यवस्थित बसल्यात काय ते बघून ये.
बघून येऊ ना.
बघून पण ये आणि मोजून पण ये किती आहेत त्या.
येड्या, सगळा हिशोब द्यायला लागणार ना.
लवकर ये.
सगळ्यांची नावं पण लिहून घ्या तू.
हा ठीक आहे.
नावं पण विचारून घेऊन आल्या.
हा मग
होय. होय. नाव काय नाव?
अरे मी राधा राधा.
हा? ए? नाव असं काय रे हिचं?
हा काय झालं?
ती म्हणते आधा म्हणजे आधा.
काय आहे?
रा- राधा राधा नाही, माझ्या कानाचा जरा प्रॉब्लेम आहे. होय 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 हो? असं असं
साधारणतः कुणाला भेटून आला तुम्ही तिथे येताना?
नाही नाही, रागून विचारलं का पोरीला कसं जरा प्रेमान विचारलं का लगेच सांगते.
नाही त्यांच्या जातीचे दाखले काढणार की काय?
जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला पहिला काढ, जातीचा दाखला काढते. हा, सांगते. आजीबाई, तुमचं नाव काय? अरे उंदरा, उंदरा म्हणजे नाव आहे काय त्या? चंद्रा. चंद्रा. मी म्हटलं उंदरा काय, तर मी म्हटलं अजब नाव आहे.
काय पण ऐकून येत असतो.
आणि आता तुला बसता येत नाही, तुला बसता येत नाही. अबा, तू माझा अंत पाहू नकोस हा. हे बाजूला रे अप्पा, जरा चल रे.
थांब जरा, काठी घेतो.
अरे मेलाच काठी घेणार.
का काय झालं?
अरे तोपर्यंत गेला तो मारून पळाला.
काय काय झालं?
तुझा हे एक भारी असतं काय रे, चला चल म्हटलं की थांब जरा काठी घेतो.
अरे काठी घ्यायला नको का?
हे पण
हा, मग काठीला घाबर.
गेला काय?
बस झालं व्यवस्थित.
हो, बघितलं ना, सगळं मोजून ठेवलंय.
हे सगळं बरोबर आहे, पण मी सुद्धा आहे ना, मग तुम्हाला आप्पा का बोलला?
अरे वेड्या, चार चौघात मोठ्या माणसाला आदरच द्यायला लागतो.
हा
चार चौघात मोठ्या माणसाला आदर आणि पाहुण्या माणसाला चादर. वेळेत दिलीच नाही ना तर पाहुणा माणसा उठून जातो. हा मग?
काय म्हणतो? बरं ठीक आहे, सगळं जवळ व्यवस्थित बसला.
हो हो.
आपला आता जुन्नर देवाला जाऊन काय सांगायचं
अरे सगळ्या गवळणी बसून ठेवलाय एवढंच सांगायचं ना.
होय ना? मग चल लवकर जाऊया.
हा चल.